नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावीचा सामान्य विज्ञान विषयाचा जो चौथा पाठ आहे आपत्ती व्यवस्थापन, तर या पाठावरील स्वाध्याय आपण अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता सहावी असा मेसेज करा, मी इयत्ता सहावीच्या सर्व लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवेन. पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे, आपत्कालीन संपर्क दूरध्वनी क्रमांक सांगा. पोलीस नियंत्रण कक्ष, मग यांचा दूरध्वनी क्रमांक काय आहे तर तो आहे एक शून्य शून्य. त्यानंतर पुढे आपल्याला सांगितलेलं आहे अग्निशामक यंत्रणा, मग यांचा दूरध्वनी क्रमांक आहे एक शून्य एक. त्यानंतर रुग्णवाहिका, यांचा नंबर आहे एक शून्य दोन. देश पातळीवरील एकच आपत्कालीन नंबर एक शून्य आठ. त्यानंतर आता प्रश्न क्रमांक दोन, तात्काळ काय उपाय कराल. आपल्याला काही प्रसंग दिलेले आहेत, त्या प्रसंगांवर आपल्याला उपाय सुचवायचे आहेत. तर इथे पहिला प्रसंग आहे कुत्रा चावला, मग यावर उपाय काय करणार तर आपण लिहूयात, सर्वात आधी जखम निर्जंतुक द्रावणाने स्वच्छ धुवून घ्या. जेथे जखम झाली आहे त्या भागावर स्वच्छ कोरडे कापड ठेवा. त्वरित डॉक्टरकडे जाऊन अँटी रेबीजचे इंजेक्शन घ्या. तर कुत्रा चावल्यावर आपण अशा पद्धतीचे उपाय करू शकतो. त्यानंतर आता पुढे खरचटले, रक्तस्राव, मग ह्यावर उपाय काय करणार तर इथे लिहायचं, ज्या व्यक्तीला खरचटले असेल किंवा रक्तस्राव होत असेल तिला आराम वाटेल अशा स्थितीत बसवावे किंवा झोपवावे. ज्या अवयवातून रक्तस्राव होत आहे तो भाग हृदयाच्या स्तरापेक्षा उंच ठेवावा आणि जखम पाण्याने स्वच्छ करून घ्यावी. तर हे झाले आपले उपाय. आता पुढे जाऊया. पुढे आपल्याला सांगितलेलं आहे भाजणे किंवा पोळणे, मग ह्यावर उपाय लिहायचे आहेत. भाजल्यास जखमा पाण्याने धुवून घ्याव्यात. निर्जंतुक द्रावणात कपडा भिजवून जखम हलक्या हाताने पुसून घ्या. झालेली जखम कोरड्या ड्रेसिंगने झाकावी. गंभीररित्या भाजले असल्यास लवकरात लवकर डॉक्टरी इलाज करावा. त्यानंतर आता पुढे सर्पदंश, मग इथे लिहायचं आहे सर्पदंश झाल्यास ती जखम पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. दंश झालेल्या वरच्या बाजूला कपड्याने घट्ट बांधावे. शक्य तितक्या लवकर तातडीने वैद्यकीय मदत मिळवावी. तर अशा पद्धतीचे आपण उपाय करू शकतो. पुढे उष्माघात, मग आता इथे लिहायचं आहे रुग्णाला सावलीच्या ठिकाणी घेऊन जावे. रुग्णाचे शरीर थंड पाण्याने पुसून घ्यावे. मानेवर थंड पाण्याने भिजलेले कापड ठेवा.
पिण्यासाठी भरपूर पाणी देऊन तातडीने वैद्यकीय मदत मिळवा. तर हे उष्माघातासाठी आपण उपाय करू शकतो. आता प्रश्न क्रमांक तीन. आता ह्या प्रश्न क्रमांक तीनला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर तिसरा प्रश्न असा आहे की असे का घडते, म्हणजे आपल्याला इथे कारणं लिहायची आहेत. सर्वात अगोदर आपल्याला दिलेलं आहे महापूर. मग महापुराची कारणं आपण लिहूयात. तर सर्वात अगोदर लिहायचं आहे, कमी वेळेत बेसुमार पाऊस होतो, पावसाच्या पाण्याचा निचरा होत नाही, पाणी निचरा होण्याच्या व्यवस्था अपुऱ्या पडतात, त्यामुळे शहरी भागातील गटारे तुंबतात आणि रस्त्यावर पाणी पसरते आणि आजूबाजूच्या घरात आणि परिसरात पुराचे पाणी शिरते. तर ही सर्व कारणं कसली आहेत? महापुराची. पुढे जंगलांना आग. मग आता जंगलांना आग का लागते ते आपण लिहायचे. जंगल, कुरणे किंवा गवताळ प्रदेशात नैसर्गिकरित्या किंवा मानवी कारणांमुळे आग लागते. कधीकधी झाडाच्या सुक्या फांद्या एकमेकावर घासूनही वणवा भडकू शकतो. इतकं झालं. आता पुढे जाऊयात. इमारत कोसळणे किंवा दरडी कोसळणे. मग आपण लिहायचं आहे, भूकंपाच्या धक्क्यामुळे तर काही ठिकाणी दरड कोसळल्यामुळे इमारती कोसळतात. मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाल्याने दरडी कोसळतात. चला इतकं झालं. आता पुढे जाऊयात. आता इथे आपल्याला दिलेलं आहे वादळ. हवेमध्ये कमी अधिक दाबाचे पट्टे निर्माण होतात, त्यामुळे हवामानात होणाऱ्या बदलांमुळे वेगवान वारे वाहू लागतात आणि वादळांची निर्मिती होते. त्यानंतर भूकंप. तर भूकंपाबद्दल लिहायचं आहे, भूगर्भात झालेल्या हालचालींमुळे मोठ्या प्रमाणावर ऊर्जेचे उत्सर्जन होते, त्यामुळे भूकंप लहरींची निर्मिती होते. याचाच परिणाम म्हणून जमीन थरथरणे, हलणे, जमिनीला भेगा पडणे अशा घटना घडतात. भूकवच कंप पावते, म्हणूनच याला भूकंप म्हणतात. तर अशा पद्धतीने आपण ही सर्व कारणं लिहिली. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक चार, खालील प्रश्नांची तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. पहिला उपप्रश्न आहे, आपत्ती म्हणजे काय? अचानक उद्भवणाऱ्या संकटामुळे राष्ट्राची किंवा समाजाची मोठ्या प्रमाणात जीवित, आर्थिक आणि सामाजिक हानी होते, अशा संकटांना आपत्ती म्हणतात. आपत्तीचे प्रकार कोणते? नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्ती हे दोन मुख्य प्रकार आहेत.
त्यानंतर पुढे आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय? आपत्ती टाळणे, आपत्तींना तोंड देण्यासाठी योजना तयार करणे व त्यासाठी क्षमता तयार करणे म्हणजे आपत्ती व्यवस्थापन होय. त्यानंतर पुढील उपप्रश्न आहे, आपत्ती व्यवस्थापनाचे मुख्य घटक कोणते? तर इथे पहिला घटक लिहायचा आहे आपत्कालीन नियोजन, आपत्ती टाळण्यासाठी योग्य ते नियोजन करणे. आणि दुसरा घटक आहे व्यवस्थापन, आपत्तींना तोंड देण्यासाठी उपाययोजना करणे व त्यासाठी लागणारे मनुष्यबळ एकत्रित करणे. हे आपत्ती व्यवस्थापनाचे मुख्य घटक आहेत. इतकं झालं. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक पाच, सर्पमित्र कसे काम करतात? मी इथे लिहायचं आहे, जर चुकून साप मानवी वस्तीत शिरला तर लोक भीतीपोटी त्याला ठार मारू पाहतात. अशावेळी सर्पमित्र सापाला कोणतीही इजा न पोहोचवता पकडून त्यांना सुखरूपपणे जंगलामध्ये सोडून देतात. सर्पमित्राला साप पकडण्याचे प्रशिक्षण घ्यावे लागते. प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्यांना सापांना पकडण्याबाबत सर्व माहिती मिळते. समाजात असलेला सापांबद्दलचा गैरसमज सर्पमित्र दूर करण्याचे काम करतात. सर्पमित्रांमुळे सापांना जीवनदान मिळते. चला, इतकं झालं. आता पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक सहा, प्रथमोपचार पेटीत कोणकोणते साहित्य असते त्याची माहिती घ्या. मग इथे लिहायचं आहे, प्रथमोपचार पेटीमध्ये पुढील साहित्य असते: O R S packet, tincture iodine, कैची, चिकटपट्टी, बँडेज, कापूस, मलम, थर्मामीटर, डेटॉल, रुमाल, बॅटरी इत्यादी. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात, मानवनिर्मित व निसर्गनिर्मित आपत्ती निवारण्यासाठी तुम्ही उपाय सुचवा. पहिली आपत्ती आपल्याला दिलेली आहे आग आणि त्यावर उपाय आपल्याला सुचवायचे आहेत. मग आपण इथे लिहायचं आहे, अग्निशामक यंत्राचा वापर करा, आगीपासून दूर राहा, अग्निशामक दलाला फोन करा. तर हे झाली उपाययोजना. आता पुढची आपत्ती दिलेली आहे इमारत कोसळणे. मग इथे लिहायचं आहे, इमारत धोकादायक असल्यास वास्तव्य करणे टाळावे, जखमींना त्वरित वैद्यकीय मदत मिळवून द्यावी, अग्निशामक दलाला फोन करा. चला, इतकं झालं. आता पुढे जाऊयात. त्यानंतरची आपत्ती दिलेली आहे अपघात. मग इथे लिहायचं आहे, अपघात झाल्यावर अपघातग्रस्तांना त्वरित वैद्यकीय मदत मिळवून द्यावी आणि प्रथमोपचार करावेत. वैद्यकीय मदतीसाठी एक शून्य दोन या क्रमांकावर फोन करावा. पुढील आपत्ती आहे पूर. अतिवृष्टी झाल्यास सावधानता बाळगावी.
महापुराच्या परिस्थितीमध्ये उंच ठिकाणी जाऊन थांबावे. निर्जंतुक केलेले पाणी प्यावे. चला, इतकं झालं. आता पुढे जाऊयात. त्यानंतरची आपत्ती आहे युद्ध. मग इथे लिहायचं आहे, ज्या ठिकाणी युद्ध होत आहे अशा ठिकाणापासून सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे. वैद्यकीय मदतीसाठी एक शून्य दोन या क्रमांकावर फोन करावा. पुढील आपत्ती आहे बॉम्बस्फोट. इथे लिहायचं आहे, बॉम्बस्फोट झाल्यास त्वरित पोलिसांना कळवावे. सुरक्षित ठिकाणी थांबावे. बेवारस वस्तूंना हात लावू नये. आता पुढील आपत्ती आहे भूकंप. मग इथे लिहायचं आहे, भूकंप होत असताना मोकळ्या जागेत जावे. घरात अडकून पडल्यास टेबल, खुर्ची यांखाली आसरा घ्यावा. इतकं झालं. आता पुढे जाऊयात. त्यानंतरची आपत्ती दिलेली आहे महापूर. हवामान खात्याने दिलेल्या सूचनांचे पालन करावे. महापुराच्या परिस्थितीमध्ये उंच ठिकाणी जाऊन थांबावे. निर्जंतुक केलेले पाणी प्यावे. त्यानंतरची आपत्ती आहे वादळ. इथे लिहायचं आहे, वादळाच्या परिस्थितीत बाहेर पडू नये. वादळाचे संकेत मिळताच सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे. पुढील आपत्ती दिलेली आहे सुनामी. आपण इथे लिहायचं आहे, हवामान खात्याकडून मिळणाऱ्या सूचनांचे पालन करावे. समुद्रसपाटीपासून उंच ठिकाणी जाऊन थांबावे. चला पुढे जाऊयात. पुढील आपत्ती आहे दुष्काळ. मग इथे आपण लिहायचं आहे, दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये पाणी काटकसरीने वापरावे. दुष्काळी भागात पाणी पुरवठा करणाऱ्या यंत्रणेशी संपर्क साधावा. दुष्काळी भागातील जनावरांना चारा छावणीमध्ये नेण्यात यावे. आता शेवटची जी आपत्ती दिलेली आहे ती आहे दरड कोसळणे. मग इथे लिहायचं आहे, अतिवृष्टी होत असल्यास डोंगराळ ठिकाणी थांबू नये, कारण की अशा ठिकाणी दरड कोसळण्याचा जास्त धोका असतो. तर अशा पद्धतीने आपला हा प्रश्न इथे कंप्लीट झाला आणि या प्रश्नासोबतच चौथ्या पाठाचा जो स्वाध्याय आहे तो देखील इथे कंप्लीट झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला इयत्ता सहावीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता सहावी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.